अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आजची आपली स्वामी प्रार्थना आहे, हे अनंता, मला माहिती नाही की माझे ह्यापूर्वी किती जन्म झाले व पुढे किती होणार आहे, पण हे स्वामीराया, हा पक्का विश्वास आहे की प्रत्येक जन्मात तूच माझा सोबती होता, तूच माझा मार्गदर्शक होता. हे दत्तात्रेया, मला मोक्ष नको, कारण तुझ्या भक्तीचा आनंदच न्यारा आहे. फक्त एकच विनंती आहे की हा प्रपंच करत असताना ह्या मायेच्या दुनियेत माझे मन जर भटकले तर पुन्हा तुझ्या चरणावर स्थिर ठेव आणि तुझे नाम माझ्या मुखात अखंड ठेव. जे इतरांना संपवण्याची तयारी करतो तो स्वतःला वाचवण्यात कमी पडतो आणि जो दुसऱ्याला वाचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो तो स्वतःच कधी संपत नाही. हीच नियती आहे. माणसाला दुसऱ्याची वाट लावता लावता स्वतःची वाट केव्हा लागते हे कळतसुद्धा नाही. म्हणून दुसऱ्याची वाट लावण्यापेक्षा स्वतःच तुम्ही चांगले वाटायला लागा, कोणाचं वाईट तुम्ही करू नका. ज्या वेळेला आपण अंतर्बाह्य शुद्ध होतो तेव्हाच त्या प्रचंड शक्तीचा आपल्या ठिकाणी अथांग साठा होतो. गुरुदत्त हे नाम मुखात घेऊन त्या ठिकाणी चित्त गुंतून जाते. आपले जे जे काही आहे तसे पाहायला गेले तर ते आपले नाही, पण त्यांचे स्थान त्या चित्तामध्ये आपुनआपूनच येऊ लागते. अशी स्वामी भक्तीत प्रार्थना आहे. घरातून बाहेर पडताना आपल्या देवघरातील देवाला नामस्मरण करूनच बाहेर पडा आणि घरी परत आल्यावरही देवाचं दर्शन घ्या, कारण तो भगवंत तुम्ही घरी यायची वाट पाहत असतो. आपल्या घरी असा नियम बनवा की जेव्हा कधी तुम्ही घरातून बाहेर पडता तेव्हा देवासमोर क्षणभर थांबून ते हे परमेश्वरा, तुम्हीही माझ्यासोबत चला असं म्हणा. कारण तुमच्या हातामध्ये भलेही लाखांचं घड्याळ असेल, परंतु तुमच्या दाखवणारी वेळ ही फक्त त्या भगवंतांच्याच हातात असते, हे लक्षात ठेवा तुम्ही. देव पण माणसाला कसे कसे दिवस दाखवतो, मनात असंख्य भावना देतो, भावनासोबत वेदनाही देतो, कोणासोबत तर कोणाशिवाय जगण्याचे बंधन देतो. पूर्वजन्मीचे नाते निभवण्यासाठी भेटी घडवून आणतो आणि पूर्वजन्मीचे ते अपूर्ण नाते या जन्मीही अपूर्णच ठेवतो. माणसांसारखं तोही भावनासोबत खेळतो. नशीब तर तूच घडवतोस ना देवा, मग मोजकंच समाधान सुख दे ना. तूच सुखाने ढग दाटून आणतोस, पण क्षणातच निराशेचा पाऊस पाडतोस. कळकळीचे सांगणे ऐकशील का रे? प्रत्येकांचे नाते त्याच जन्मी पूर्ण करशील का रे? एका भक्ताने आपल्या स्वामींना प्रार्थना केली आहे.
रोज रात्री झोपण्यापूर्वी स्वामीजवळ एकच प्रार्थना करा, स्वामी राया, हे घर तुमचे आणि मीही तुमचाच. जे ठरवाल ते तुमच्या भल्यासाठी. काही करा पण मन विचलित होऊ देऊ नका आणि जी सेवा करून घेताय त्यात खंड पाडू देऊ नका. नकळत काही चुका होत असतील तर त्या चुकांना स्वामीराया आळा घाला आणि कोणाविषयी मनामध्ये द्वेष, तिरस्कार ठेवून देऊ नका. कोणाविषयी राग नको. सर्वांनी प्रेमाने राहण्याची बुद्धी द्या स्वामी आणि कायम सर्वांच्याच पाठीशी राहा तुम्ही स्वामी. स्वामी आई आज आपल्याला सांगतात, अगदी जसे आपण एकमेकांना भेटतो तसे भेटतात व अगदीच गरज असल्यास बोलतात सुद्धा. पण प्रश्न असा असतो, महाराज मलाच का बरे भेटत नाही? याकरिता प्रत्येकाने आत्मपरीक्षण करणे गरजेचे आहे. आपले सर्वधनाचे पुरब्रह्मन भगवान श्री स्वामी समर्थ महाराज व पर्यावरणी गुरुमाऊलीवर निष्ठा आहे का? आपल्या हातून जी श्री स्वामींची व्यक्तित्व सेवा किती होते? आपण सेवेत नियतीपणा आपल्या आहे का? असं स्वामी माऊली आपल्याला प्रश्न विचारतात. क्षण सुखाचे, दोन क्षण दुःखाचे, हे आयुष्य आहे. असंच चालायचं. माणसं भेटतील रस्त्यात, काही हात देतील त्यांना सोबत घेऊन चालायचं, तर काही मात्र सोडून मोकळे होतील त्यांना तिथेच सोडून द्यायचं. हे आयुष्य आहे बाळा, असंच चालवायचं. घडत नाही मनासारखं म्हणून रडत नाही बसायचं तू. दुसऱ्याचं सुख बघून कधी जळत नाही बसायचं तू. प्रत्येकाचा एक दिवस ठेवला आहे देवाने, त्या दिवसाची वाट पाहत आनंदाने जगायचं. हे आयुष्य आहे बाळा, असंच चालायचं. आजच्या लीलेत स्वामींनी उंदराला जिवंत करून हेच संकेत दिले की जर तुमच्या जीवनात उंदरासारखे उपद्रवी त्रास देणारे माणसं वा नकारात्मक घटना घडत असतील तर त्या आपली परीक्षा घेण्यासाठीच आपल्या जीवनात येत आहेत असे समजा. आपण सकारात्मक भावनेवर, ईश्वरीय भावनेवर, स्वामी भावनेवर कितपत स्थिर झालो आहे ह्याचे मोजमाप करण्यासाठी स्वामी त्यांना जिवंत करत असतात. ही अन्य भक्तीची भावना बाळगा बघा. एकदा की आपण स्वामी भावनेवर स्थिर झालो मग हे मात्र देणारा व उपद्रवी आपोआप विलीन होतात. मग स्वामी त्यांना पुन्हा जिवंत करत नाही. अशी व्यक्ती वा घटना आपल्या जीवनात पुन्हा कधीच येत नाही, हे लक्षात ठेवायचं तुम्ही. मी सर्वत्र आहे, मी चराचरात व्यापून आहे, मी वारा आहे, मी पाणी आहे, आकाशी मीच आहे, पक्ष्यांच्या कंठातून निघालेले शीळही मीच आहे, गगनापुरात मीच आहे, ध्रुवावर, कैलासावर आणि गरुडावरही मीच आहे. मी कुठेही गेलेलो नाही, मी सदैव तुझ्या पाठीशीच आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशीच आहे.
साष्टांग नमन हे माझे श्री स्वामी समर्था, भक्ती करता मनोभावे स्वामी समर्था नमो नमो. प्रथम नाव ते स्वामी, दुसरे समर्थाचे ते, तिसरे ते कृपासिंधू, चौथे अवधूताय ते, पाचवे ते निर्नागाय, सहावे त्रिगुणात्मक, सातवे ते चिंता नाही, आठवे गिरिजापती, असे माझे स्वामी माऊली. पहाटे उठावे आणि भगवंतांची मूर्ती डोळ्यासमोर आणून आपण प्रार्थना करावी आणि तुझे स्मरण विस्मरण जिथे होते तिथे मला जागृत करत जावे, नाही मला आता तुझ्याशिवाय आसरा, असे म्हणून त्याला मनपूर्वक नामस्मरण करावा. मनुष्य कसाही असला तरी भगवंताच्या स्मरणात त्याला समाधान खात्रीने मिळेलच. सर्व दरवाजे बंद झाले तर सद्गुरूंचा हृदयाचा दरवाजा मात्र कायम असतो, हे तुम्ही लक्षात ठेवायचं. आपले पुण्य आहे म्हणून आपण स्वामी सेवेत आलो आहे. आता आपल्या स्वामींच्या बँकेत अन्याय भक्तीचे खाते खोलायचे आहे आणि ह्या अन्याय भक्तीच्या खात्यात श्री स्वामी समर्थ नामाची ठेवी जमा करायची आहे. ह्या बँकेचे चालक मालक पालक स्वतःच परब्रह्म आहेत. ही स्वामी नामाची ठेवी कधी बुडणार नाही, उलट लाखो पटीने वाढून परत येईल तुमच्याकडे. कधी कधी आपण एखाद्या माणसाला आयुष्यभर सहन करतो नव्हे तर आयुष्यभर सहन करायची तयारी ठेवतो, कारण एक तरी ते व्यक्ती व त्याच्याशी असलेलं नातं आपल्याला गमवायचं नसतं. दुसरं म्हणजे त्याच्यातील असलेल्या चांगल्या गुणांमुळे आपण त्याला तोडत नाही. अशा वेळी क्वांटिटीऐवजी क्वालिटीला महत्त्व देत त्यातील अवगुणाला नजरअंदाज करतो व त्याला आपलेसे करते. चांगल्या लोकांना देव नेहमी त्रास देतो, पण त्यांची साथ कधी सोडत नाही आणि वाईट लोकांना देव खूप काही देतो, पण त्यांना साथ कधी देत नाही. ध्यानात ठेव, निराशावादी विचार ठेवल्याने कधीच यश मिळत नाही. सकारात्मक विचारसरणी असल्यास प्रगती होते. जर नशीब काही चांगले देणार असेल तर त्याची सुरुवात कठीण गोष्टीने होते आणि नशीब जर काही अप्रतिम देणार असेल तर त्याची सुरुवात अशक्य गोष्टीने होते. फक्त स्वामींवर विश्वास ठेव, तू न मागताही खूप काही तुला मिळून जाईल. तुम्हाला फक्त चांगले करण्याचे, चांगले पाहण्याचे व चांगले ऐकण्याचे व्रत घेतले पाहिजे. तुम्ही 21 दिवसात 1.25 लाख स्वामी समर्थ असा शब्दमंत्र लिहून काढला तर तुम्हाला याचा वेगळा प्रत्यय येईल, हे होऊ शकते. स्वामी सेवेच्या वाटेवर चालताना स्वतः अनुभवातून शिकलेल्या छोट्या छोट्या काही माझ्या गोष्टी. स्वामी सेवेत श्री स्वामी समर्थ आपली भरपूर परीक्षा घेतात. ते आपला संयम बघत असतात. आपल्याला भरपूर अडचणी व संकटेही निर्माण करतात. बऱ्याच वेळा प्रारब्धामुळे आपली सेवाही खंडित होते. बरेच सेवकरी कंटाळून स्वामी सेवा सोडतात, पण ते चुकीचे आहे. आपण का विसरून जातो की संकट कितीही मोठं असलं तरी त्या संकटांहून मोठे आपले स्वामी आहेत. म्हणून कधीही न न डगमगता स्वामी सेवा चालत राहावे, कारण स्वामींनी एकदा आपल्याला जर हात दिला तर ते सोडत नाहीत कधी. नेहमीच ते आपल्या पाठीशी उभे असतात, पण येणाऱ्या संकटाची तीव्रता कमी करतात व नंतर आपल्या ओंजळीत इतके सुख देतात की त्या सुखाची आपण कधी कल्पनाही केलेली नसते. म्हणून कमेंटद्वारे स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ म्हणजे कोण? स्मरण करतात समोर उभे राहतात ते श्री स्वामी समर्थ. जे संकट तुमच्यापर्यंत पोहोचण्याच्या अगोदर जे आपल्या मदतीला धावतात ते म्हणजे श्री स्वामी समर्थ. जे आपल्या भक्तांचे अनंत अपराध आपल्या झोळीत घेतात ते म्हणजे श्री स्वामी समर्थ. जे दुःख सुख च्या पलीकडे आहेत ते म्हणजे आपले श्री स्वामी समर्थ. स्वामींची केलेली कोणतीच सेवा कधीच वाया जात नाही बरं का. प्रत्येक सेवेचे फळ स्वामी महाराज आपल्याला देतात. काही वेळेस उशीर होईल पण सेवेचे फळ मिळणारच. निस्वार्थी वृत्तीने केलेली सेवा स्वामी माऊलींना खूप प्रिय असते. हे स्वामी राया, जेव्हा मी संकटाच्या ओझ्याखाली पूर्णपणे दाबून जाते तेव्हा माझे मन व्याकुलतेने तुझा धावा करते आणि हे आई, तेव्हा तू क्षणाला विलंब न करता लगेच धावत येते आणि मला संकटातूनही तूच बाहेर काढते. हे गुरुराया, आमची तोडगी मोडगी फक्त तुला आवडते, हीच आमची दौलत आहे. हे माऊली, असंच आम्हा बालकांवर प्रेम कर, आम्हाला तू प्रेरणा दे, आम्हाला मार्गदर्शन कर आणि तू सोडून आम्हाला दुसरे कोणीच नाही हे तू लक्षात ठेव. मनात एक, पोटात एक, ओठात एक अशा लोकांपासून लांबच राहा, कारण त्यातच आपला फायदा होतो. हे महाराज, हे आपल्या नावाप्रमाणे श्री स्वामी सर्वगुण संपन्न स्वामी म्हणजे अनंत ब्रह्मांडांचे आणि देवदेवतांचे स्वामी. तर श्री स्वामी समर्थ म्हणजे ज्यांना अशक्य असे काहीच नाही, जे सर्वच बाबतीत स्वयंपूर्ण आणि समर्थ आहेत. म्हणूनच फक्त त्यांनाच श्री स्वामी समर्थ हे नाव शोभून दिसतो. स्वामींच्या मनात काय असते आपल्याला अज्ञात नसते. आपण आपल्याला जे हवे ते आपण स्वामींकडून मागत राहतो. आपले कल्याण कशात आहे हे स्वामींना आपल्यापेक्षा जास्त चांगले समजते. म्हणून स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवावा. ते आपल्याला कधीच सोडून देत नाहीत आणि हे लक्षात घ्यावे. प्रार्थनेमध्ये प्रचंड सामर्थ्य असते. प्रार्थना आल्यावर आलेला प्रसंग बदलू शकत नाही, मात्र आपली त्या प्रसंगाकडे बघण्याची वृत्ती बदलते, तिला अधिक सकारात्मक करते. जर चुकीचा पासवर्डने छोटासा मोबाईल उघडत नसेल तर चुकीच्या कर्माने सुखाचा दरवाजा कसा उघडेल? हा स्वामी माऊलींनी आपल्याला खूप भारी प्रश्न विचारलेला आहे. दुसऱ्याच्या ताटातले हिसकावून खाण्यात एखाद्याला आपली शान वाटते, पण आपल्या ताटातले दुसऱ्याला देण्यात आणि दुसऱ्याच्या तोंडात भरवण्यात समाधान वाटते. हा खेळ संस्कार समजून आणि मनसक्तीचाच आहे. चांगल्या माणसांना चांगल्या गोष्टी उशिराच मिळतात. संयम ठेव, तुझी वेळ पण लवकरच येणार. तर असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.